नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी आरोग्य धनसंपदेसाठी काम करतो. मी आज असा एक विषय आणला आहे की लोक आमची पॉलिसी घेताना न घेण्याची कारणं सांगतात, न घेण्याची कारणं सांगतात. त्याच्यापैकी एक आहे की काही पॉलिसीमध्ये OPD facility नाही आहे. OPD, out patient treatment he facility नाही आहे, म्हणून लोक मेडिकल पॉलिसी घेत नाही. ओके, तर त्याचं कारण काय लक्षात घ्या की सगळ्याच मेडिकल पॉलिसीमध्ये आउट पेशंट ट्रीटमेंटची पॉलिसी इन्क्लूड नसते. त्याचं कारण असं आहे की ती तुमची रेग्युलर गरज पण असू शकते, तुमची रेग्युलर गरज पण असू शकते, म्हणून ती दिली जात नाही. नाही तर मग सगळेच लोक OPDला जातील आणि क्लेम करत राहतील. तर कंपन्या ह्या पण जो बिझनेस करतात त्यांचं पण काहीतरी टर्म्स अँड कंडिशन असतात ना. तशीच त्यांची एक ट्रीटमेंट हे असते, फॅसिलिटी असते, OPD facilities. तर ह्याच्यामध्ये काय करतात कंपन्या, आपलं जी पॉलिसी डिझाईन करतात त्याच्यात 2-3 प्रकारच्या OPDच्या फॅसिलिटीज टाकतात. एक तर ते लोक एक अमाऊंट फिक्स करतात, एक अमाऊंट फिक्स करतात की तुम्हाला वर्षातनं 1000 रुपये तुम्ही OPD ट्रीटमेंटसाठी वापरू शकता किंवा 2000 रुपये, 3000 रुपये, जे काय असेल ती अमाऊंट ते फिक्स करतात आणि ते सांगतात की तुम्ही वर्षातनं एकदा 1000साठी क्लेम करू शकता, असं तिथे लिहिलेलं असतं त्या पॉलिसीच्या डिझाईनमध्ये. किंवा क्लिअरली लिहिलेलं असतं OPD फॅसिलिटीचे एकही रुपया मिळणार नाही, पण पेशंट जर ॲडमिट झाला तर जेवढा खर्च आला OPD फॅसिलिटीमध्ये तो तुम्हाला रिइम्बर्समेंट करता येतो. बघा, इथे OPD facility दिलेली आहे 1000 किंवा 2000ची. जर पेशंट ॲडमिट नाही झाला पण तो क्लेम करू शकतो. पण दुसऱ्या बाजूला कंपनी काय सांगते की पेशंटने जर ॲडमिट झालेला असेल, म्हणजे तो इन पेशंट झाला, त्याने ॲडमिशन झालं आणि त्याच्या अगोदर त्याने OPD facilities घेतली असेल, त्याला गरज लागली म्हणून त्याने OPDला गेला, त्याने ट्रीटमेंट घेतली, पण काही काम नाही झालं, मग त्याला आजार पण वाढलं आणि त्याला ॲडमिट करून घ्यावं लागलं, तर अशा परिस्थितीत त्याला OPDचे जे चार्जेस असतील ते प्री अँड पोस्ट हॉस्पिटलायझेशनमध्ये मिळतात. पण लोकांचं म्हणणं काय असतं, आम्हाला OPD facility नाही, मग आम्ही कशाला पॉलिसी घेऊ? तर बाबांनो, असं लक्षात ठेवा की OPD काय असतं, तर तुम्हाला कुठेतरी तुम्ही डॉक्टरला जाऊन कन्सल्ट करताय आणि त्यावेळेचा खर्च तुम्हाला मिळाला पाहिजे, ही तुमची रिक्वायरमेंट असते, बरोबर? मग ही रिक्वायरमेंट फुलफिल होते ना. जर कंपनीने दिली असेल तुम्हाला फॅसिलिटी की तुम्ही OPDचं चार्ज करा, म्हणजे क्लेम करा, तर तुम्हाला तो मिळणारच आहे. आणि जर तुम्ही इनपेशंट झाला तर तुम्हाला प्री अँड पोस्टमध्ये तो खर्च मिळणार आहे. म्हणजे कुठूनही गेला तरी तुम्हाला फॅसिलिटी अवेलेबल आहे. फक्त पॉलिसी घेताना चौकशी करायची की OPD facility आहे काय. ओके, दुसरं आहे असं डेंटल ट्रीटमेंट. डेंटल ट्रीटमेंट, आता खूप लोकांचं म्हणणं असतं की तुमच्या मेडिकल पॉलिसीवर डेंटल ट्रीटमेंट देत नाही आम्हाला, ते पैसे आमचे फुकट जातात, आम्हाला दुसरीकडे ट्रीटमेंट द्यायला लागते. तर लक्षात घ्या, डेंटल ट्रीटमेंटचं एक प्रश्न असा असतो की डेंटल हे तुम्हाला कधीही उद्भवू शकतो प्रश्न. 32 तुम्हाला दात आहे, त्या 32 दातांचा तुम्हाला कधीही प्रॉब्लेम येऊ शकतो आणि त्याची ट्रीटमेंट जर सगळ्यांना जर सरसकट द्यायला गेले तर कंपनीला ते परवडत नाही. म्हणून कंपनी काय सांगते की तुम्ही जर ॲक्सिडेंटली काही झालं तुमच्या दाताचा प्रॉब्लेम ॲक्सिडेंटमध्ये, लक्षात घ्या मी काय म्हणतो, ॲक्सिडेंटमध्ये काही झालं ज्याच्यात FIR दर्ज झाला आहे आणि तो पेशंट इंजर्ड झाला आहे आणि त्याला ॲडमिट केलं जातं आणि त्यावेळेस त्याच्या ट्रीटमेंटच्या त्या दरम्यानच त्याला जर दाताला काही मार लागला असेल तर त्याच्यावरची सर्जरी, त्या दाताचं काय रिप्लेसमेंट जे काही असेल, दाताशी संबंधित आजार जे काही झाले असेल त्याची ट्रीटमेंट he pre and post sorry in patient ट्रीटमेंटमध्ये include होऊन जाते. तिथे कंपनी कधीच तुम्हाला सांगत नाही की आम्ही दातावर ट्रीटमेंट करणार नाही. ते करतात कारण तो पेशंट इंजरी झालेला असतो, त्याचा ॲक्सिडेंट झालेला असतो, त्याचा FIR दर्ज झालेला असतो आणि अशा ॲक्सिडेंट केसमध्ये ते इन्क्लुडेड आहे, ते इन्क्लुडेड आहे दाताचं आजार. दाताचा आजार म्हणजे दात हा अपघातामुळे काय त्याला जखम झाले, दात पडले किंवा दाताला तिथे काही इजा झालेली आहे, त्याच्यावर उपचार करणं गरजेचं आहे. अशा परिस्थितीत डेंटल ट्रीटमेंट ही केली जाते. पण लोकांचं म्हणणं असतं आम्हाला देत नाही. तर दादांनो लक्षात घ्या, तुम्हाला जर पॉलिसी घ्यायचीच आहे तर तुम्ही ॲडवायझरबरोबर बसा, ॲडवायझरला सांगा की मला ह्या पॉलिसीचे पॉलिसी वर्डिंग वाचायला द्या, मी वाचतो आणि मी डिसाईड करतो. तुम्हाला जे जे काही प्रॉब्लेम्स असतील कुठल्या विषयाबद्दल ते प्रॉब्लेम्स तुम्ही त्या तुमच्या ॲडवायझरवर बोला आणि त्यांना सांगा मला हे सांगा तुमच्या इथे काय लिहिलेलं आहे टर्म्स अँड कंडिशन. ते तुम्हाला पॉलिसी वर्डिंगचं जे जे आमचं बुकलेट असतं त्यातले ते कॉलम तुम्हाला सांगतील कुठल्या कॉलममध्ये काय लिहिलेलं आहे, काय टर्म्स अँड कंडिशन आहेत. पण तुम्हाला टर्म्स अँड कंडिशनच माहिती नाही आणि तुम्ही डायरेक्ट म्हणता की आम्हाला घ्यायचीच नाही, तुम्हाला असं आहे तसं आहे, तर असं करू नका. कुठलीही गोष्ट डोळ्याने बघा, वाचा, ती समजून घ्या आणि त्याच्यानंतर डिसिजन घ्या की तुम्हाला मेडिकल पॉलिसी घ्यायची आहे नाही घ्यायची आहे. बघा, घेणं हे तुमच्याही हातात आहे, नाही घेणं हे तुमच्याही हातात आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला फक्त काय द्यावं लागेल, वेळ. तुम्ही ती गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे, तुम्हाला त्या गोष्टीमधलं ज्ञान वाढवणं गरजेचं आहे. जर एखादी गोष्ट तुम्हाला समजली नसेल त्या संदर्भातली आणि ॲडवायझरलाही त्याच्यातनं उत्तर देता येत नसेल तर तुम्ही वेळ द्या ॲडवायझरला. ॲडवायझर त्याच्या सिनियरला विचारून किंवा कंपनीच्या डॉक्टरला विचारून तो तुम्हाला नक्की माहिती देणार, पण तेवढा वेळ तर तुम्हाला देणं गरजेचं आहे ना. तर अशा पद्धतीने तुम्ही जे म्हणता की डेंटल ट्रीटमेंट, OPD facility ह्या मिळत नाही, तर साहेब, मिळतात त्या फॅसिलिटी. फक्त प्रत्येक पॉलिसी वाईज मी काय म्हणतोय, प्रत्येक पॉलिसी वाईज, कंपनी वाईज त्याच्या फॅसिलिटीज ह्या वेगवेगळ्या असतात. तर तुम्ही जेव्हा पॉलिसी घेता तेव्हा तुमच्या ॲडवायझरवर बोला आणि त्याच्याकडून समजून घ्या ह्या फॅसिलिटी कशा मिळतात, कधी मिळतात आणि त्याच्यानंतर डिसाईड करा की पॉलिसी घ्यायची आहे की नाही घ्यायची आहे. जर तुम्हाला पॉलिसी घ्यायची असेल तर नक्की मला कॉल करा. माझा नंबर आहे 9702527371. माझं कन्सल्टेशन फीज मी चार्ज करतो, पण जर तुम्ही माझ्याकडे पॉलिसी घेतला तर ती कन्सल्टेशन फीज ही तुम्हाला परत केली जाते. तर माझी आशा आहे की तुम्हाला हे दोन विषय समज असेल, एक डेंटल ट्रीटमेंट आणि दुसरं OPD facility. धन्यवाद.